नमस्कार, अ, मी Baban Shewale. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत की आपल्या व्यवसायात अ, एखाद्या पदावर योग्य व्यक्तीची निवड आपण कशी करू शकतो. म्हणजे आपल्या व्यवसायानुसार अ, यात काही कमी अधिक होऊ शकते, परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की एखाद्या स्टार्टअप म्हणजे जी स्टार्टअप्स असते त्याच्या यशाचे मूळ कारण हे त्याच्या अ, टीमच्या उत्पादकतेवर आणि परिपक्वतेवरच अवलंबून असते. त्यामुळे योग्य व्यक्तींचीच निवड करा. आणि <clears throat> कसं असतं, प्रत्यक्ष अ, मुलाखती अगोदर त्यांच्याशी अ, फोनवर बोललं पाहिजे. मुलाखती आपण नक्की अ, कोणते प्रश्न विचारणार आहोत हे आधीच ठरवायला पाहिजे. आपल्या स्टार्टअपची खरी आणि स्पष्ट माहिती आपण त्या व्यक्तींना अ, द्यायला पाहिजे. आणि पाच वर्षानंतर आपण त्या व्यक्तीला आपल्याला कोठे पाहता हे ते अ, कळले पाहिजे. समोरच्याला अ, त्याची प्रगती करायची आहे हे त्याला कळले पाहिजे. सो हे <clears throat> आपण कसं अ, हळूहळू आपण अ, घेऊन जाऊ शकतो. म्हणजे अ, एका अ, स्टार्टअप समोर हे एक मोठे आव्हान असते. योग्य पदासाठी योग्य व्यक्ती न मिळणे याचं सर्वात मूळ कारण असतं फायनान्स, अर्थात पैसे. एखाद्या कामासाठी उत्कृष्ट व्यक्ती आणायची तर त्यासाठी उत्तम पगारही द्यायला लागतो आणि ते एखाद्या स्टार्टअपसाठी थोडे कठीणच असते. <clears throat> मग आपल्याला अ, ओळखी पाळखीतील अ, कुणाला तरी शोधून त्याला आपण अ, कामावर ठेवून घेतो. त्याचा परिणाम अ, ज्या कामासाठी आपण त्याला ठेवले असते ते तर व्यवस्थित होते किंवा थोडेफार कमी जास्त होते, शिवाय आपल्याला अ, त्यातच लक्ष घालावे लागते. म्हणजे अ, त्याच्याकडनं ते आपल्याला लक्षात घेऊन करून घ्यावं लागते. मग ह्या चक्रातून बाहेर पडून उत्तम प्रकारे काम करण्यासाठी व त्यासाठी योग्य व्यक्तीची निवड करताना काही टिप्स असतात. म्हणजे आपल्याला आता एखाद्या व्यक्तीची जर प्रत्यक्ष गरज नसेल तरी भविष्यात आपल्याला ज्या प्रकारच्या व्यक्तींची गरज लागणार आहे त्यांच्याशी आत्तापासून चांगले संबंध निर्माण करणे सुरू करायला पाहिजे. व्यक्तीची निवड करण्याआधी नक्की कोणत्या कामासाठी आपल्याला त्या व्यक्तीची गरज आहे हे ओळखायला पाहिजे. त्यानंतर आपले बजेट ठरवायला पाहिजे. म्हणजे आपण एखादा व्यक्ती घेणार आहोत तर त्याला किती पैसा द्यायला पाहिजे, म्हणजे समोरच्याला अ, कामाच्या स्वरूपानुसार आणि त्या व्यक्तीच्या कौशल्यानुसार जास्तीत जास्त पगार देऊ शकतो हे आपण काढलं पाहिजे. हे काम सर्वोत्तम प्रकारे कोणत्या प्रकारची व्यक्ती करू शकेल हे लिहून काढायला पाहिजे. काही वेळा लिहून काढणे खूप चांगले असते. यावरून आपल्याला अ, कोणते गुण असणारी व्यक्ती हवी आहे याची एक यादी तयार करता येते आणि ती एक यादी तयार करायला पाहिजे. आता आपल्याला आपोआपच कळेल यादी केल्यानंतर की आपल्याला कोणत्या प्रकारच्या व्यक्तींना कामाबद्दल विचारायचे आहे. त्यानंतर व्यक्ती शोधण्यापासून तर ते प्रत्यक्ष <clears throat> त्यानंतर व्यक्ती शोधण्यापासून ते काम देण्यापर्यंत सर्वांची एक स्ट्रॅटर्जी तयार करायला पाहिजे, एक लिस्ट करायला पाहिजे. आपला उद्योग कितीही छोटा असला तरी समोरच्या व्यक्तीचे शिक्षण, त्याचा अनुभव, त्यांना आपल्यासोबत काम करण्याची इच्छा का इच्छा आहे याबद्दलचे एक पत्र, जसं आपण त्याला ॲप्लिकेशन म्हणतो किंवा रिझ्यूम म्हणतो, सी व्ही म्हणतो, त्याच्याकडून आधीच घेऊन ठेवायला पाहिजे आणि ते वाचलं पाहिजे. प्रत्यक्ष मुलाखत अगोदर त्याच्याशी थोडं बोललं पाहिजे. आपण काय प्रश्न विचारणार किंवा त्याला आपण कसं समजून घेणार हे आपण घेतलं पाहिजे. एवढं थोडंसं घेतलं की एक चांगला व्यक्ती आपण आपल्या स्टार्टअपसाठी किंवा लहान उद्योगासाठी घेऊ शकतो. आणि हे आपल्या उद्योगानुसार थोडंसं मागे पुढे होऊ शकतं, पण त्यामुळे आपण योग्य व्यक्तीचीच निवड करू शकतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.